हे बघ पटकन होते.
मुलांना अं, सन्माननीय एस एम सी अध्यक्ष विनोद वाडी विनोद वाडू सर आले, त्यांचं पण स्वागत सरांनी करावं अशी विनंती करतो. सर, घ्या एक फोटो त्यांचा पहिल्यांदा. अं, अं, आपल्यापैकी कोण मानेल त्यांचं स्वागत करेल? कोण कोण येतं? ये बरं.
नमस्कार, माझे नाव विराज सुधीर बुरबुरा, इयत्ता पाचवी. इथे आलेले पाहुणे मंडळी
हा, काय करतो त्यांचं पाहुणे मंडळीचं स्वागत करतो.
स्वागत करतो.
Very good,
कशा प्रकारचं नाव?
very good. मुलींतर्फे या कोणतरी, या कोणी पण या, दोन शब्द बोलायचे. ये संजना, तू पाठीमागे
अरे बोलायचं, बोलला तर तुम्हाला.
बोलायची सवय आहे ना बेटा. आपले पाहुणे आहेत ते. हा,
माझे नाव संजना वसंत म्हात्रे, इयत्ता पाचवी.
आज आपल्या शाळेत
आज आपल्या शाळेत
कोण आले बघ, तुझे नाव लिहिलंय.
सुरेंद्र शेवाळे सर
हम्म.
हा, यांच्यातर्फे आपल्याला
त्यांचं त्यांच्या लेकरांचं
स्वागत करतो.
करतो का करते?
चला.
सर्व हे करत असतो.
हा, म्हणजे आता फ्रीली त्यांना थोडस वातावरण
आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आता पहिली ते चौथी विद्यार्थी आपल्याकडे होतेच आणि सरांचं म्हणजे तुम्हाला दोघांचं कौतुक करायला लागेल. तुम्ही एक नवीन पाचवीचा वर्ग पण आता चालू केलेला आहे. जसं सरांनी सांगितलं की आता शासनामार्फत पुस्तकं आलेले आहेत, म्हणजे शासन विद्यार्थ्यांसाठी एवढे वेगवेगळ्या पॉलिसी, स्कीम्स वगैरे ते राबवत असतात. तर शासन हे करतच असतं, पण आपण पण एक एक आपली एक सामाजिक जबाबदारी म्हणून एक छोटीशी माझ्याकडून एक हेल्प तुम्हा विद्यार्थ्यांना आहे. हं, तर आपण दोनशे पाणी सहा सहा वेळा आणलेले आहेत. तुम्हाला पेन आणि पेन्सिल, पेन पेन्सिल आपण प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि तुम्ही खूप शिका. हां, सरांचं शिक्षण म्हणजे ते तर चांगलं, ते बॉडी लँग्वेज तर ते एकदम कमांडिंग वगैरे असे वाटतच आहे. सर जे काय बोलतात ते व्यवस्थित ऐकायचं. काय प्रॉब्लेम असेल तर सरांना विचारायचं, ते प्रॉब्लेम सर तुमचे सगळे सॉल्व्ह करून देतील. आणि माझी सरांना एक सजेशन आहे की काय असेल अजून थोडंफार तर आपण नक्कीच काहीतरी.
Thank you sir.
आपला शाळेचा पहिला दिवस, त्याच्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा. आणि आपल्याकडे गेल्या वर्षीपर्यंत चौथीची मुलं चौथीपर्यंत शाळा होती, तर या वर्षी आपल्याकडे पाचवीपर्यंत गेली, म्हणजे पाचवीचा वर्ग नवीन अं, खोलला. त्याच्यामुळं त्याच्यामुळं जी चौथीची मुलं होती पाचवीला गेली, त्याच्या पण शुभेच्छा. आणि सरांनी, दोन्ही सरांनी म्हणजे आपले जोगदाव सरांनी, पाटील सरांनी एवढी मेहनत करून म्हणजे एकाच वर्षात आपल्याला पाचवीचा वर्ग खोलून दिला, याच्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. सांगायला काय?
म्हणजे विद्यार्थ्यांना.